जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला बागुल सांगणार आहे. कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला, नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळनाशी उशीर झाला, घुसळनाशी उशीर झाला. रवी सोड गोविंदा, रवी सोड गोविंदा. पहिला बागुल म्हणती, पहिला बागुल म्हणती, तया मच्छे हे आकृती, तया मच्छे हे आकृती. तेने वधोनी शंखा प्रती, तेने वधोनी शंखा प्रती. वेदचारी आणिले, वेदचारी आणिले. दुसरा बागुल बोलती, दुसरा बागुल बोलती. तयाशी कासव म्हणती, तयाशी कासव म्हणती. तेने सृष्टी धरिली क्षिती, तेने सृष्टी धरिली क्षिती. 14 रत्ने आणि काढिले, 14 रत्ने काढिले. कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळनाशी उशीर झाला, रवी सोड गोविंदा. तिसरा बागुल बोलती, तिसरा बागुल बोलती. नाम वराह म्हणती, नाम वराह म्हणती. त्याने दाडे धरिली क्षिती, त्याने दाडे धरिली क्षिती. हिरण्य अक्षय मारिला, हिरण्य अक्षय मारिला. कृष्णा राये रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळनाशी उशीर झाला, घुसळनाशी उशीर झाला. रवी सोड गोविंदा, रवी सोड गोविंदा. चौथा बागुल नरहरी, चौथा बागुल नरहरी. थोर खांबात गुरगुरी, थोर खांबात गुरगुरी. दैते वधुनी मांडीवरी, दैते वधुनी मांडीवरी. भक्त प्रल्हाद रक्षिला, भक्त प्रल्हाद रक्षिला.
कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला रवी सोड गोविंदा. घुसळणाशी उशीर झाला रवी सोड गोविंदा. पाचवा बागुल ब्रह्मचारी, पाचवा बागुल ब्रह्मचारी. उभा आशे बळीचे द्वारी, उभा आशे बळीचे द्वारी. भिक्षा मागुनी श्रीहरी, भिक्षा मागुनी श्रीहरी. बळीचे द्वार रक्षिले, बळीचे द्वार रक्षिले. कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला रवी सोड गोविंदा. सहावा बागुल बोलती, सहावा बागुल बोलती. नाम परशुराम म्हणती, नाम परशुराम म्हणती. तेने वधिले माते प्रती, तेने वधिले माते प्रती. पित्याचे वचन पाळिले, पित्याचे वचन पाळिले. कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला रवी सोड गोविंदा. सातवा बागुल बोलती साचा, सातवा बागुल बोलती साचा. राम म्हणती दशरथाचा, राम म्हणती दशरथाचा. रावण वधोनी दशमुखाचा, रावण वधोनी दशमुखाचा. जानकीशी आणिले, जानकीशी आणिले. कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला रवी सोड गोविंदा.
आठवा बागुल बोलती, आठवा बागुल बोलती. थोर त्याची गोकुळी ख्याती, थोर त्याची गोकुळी वस्ती. तेने वधिले कंसाप्रती, तेने वधिले कंसापरती. पांडवाशी रक्षिले, पांडवाशी रक्षिले. कृष्णा राये रे उगला, कृष्णा राये रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला, रवी सोड गोविंदा, रवी सोड गोविंदा. नववा बागुल बोलती, नववा बागुल बोलती. नाम बोधे हे म्हणती, नाम बोधे हे म्हणती. त्याची नकळेची मती, त्याची नकळेची मती. विटे उभा राहिला, विटे उभा राहिला. कृष्णा राहे रे उगला, नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला, रवी सोड गोविंदा. दहावा बागुल बोलती, दहावा बागुल बोलती. नाम कलंकी म्हणती, नाम कलंकी म्हणती. त्याने वधिले मल्लेछाप्रती, त्याने वधिले मल्लेछाप्रती. अश्वारूढ होवोनी, अश्वारूढ होवोनी. कृष्णा राहे रे उगला, नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला, रवी सोड गोविंदा, रवी सोड गोविंदा. होता कलंकीचा रथ, होता कलंकीचा रथ. वेगे येईल तो धावत, वेगे येईल तो धावत. नामा मने पंढरीनाथ, नामा मने पंढरीनाथ. ऐसा बागुल तो झाला, ऐसा बागुल तो झाला. कृष्णा राहे रे उगला, कृष्णा राहे रे उगला. नाहीतरी सांगेन त्या बागुला, नाहीतरी सांगेन त्या बागुला. घुसळणाशी उशीर झाला, रवी सोड गोविंदा.